आज आमच्या धारकऱ्यांसाठी आज कांदे पोहे केलेले आहेत.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहे सगळे? आज आहे रविवार, तर आपण आज आलो आहे सांकशी गडावर. आज आहे गडावर एक गड संवर्धन आणि भंडारा आणि आपल्यासोबत आहेत दीपक दादा आणि नवीन दादा आपल्यासोबत आहे.
जय श्रीराम.
तुमचं नाव काय दादा?
जय श्रीराम. उद्धव पुकळे.
तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये गडावरील भंडारा आणि गड संवर्धन एक टाका मी खाली करतोय, म्हणजे एक स्वच्छ करतोय, ते बघायला भेटणार आहे.
नक्की पूर्ण व्हिडिओ बघा दादा.
आणि 100च्या वर आपले गडप्रेमी शिवप्रेमी आलेले आहेत गडावर, तर खूप मजा येईल. हा व्हिडिओ नक्की बघा मंडळी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मंडळी, आपल्याला ही जी पाणी टाकी दिसते ती यावेळी आपल्याला साफ करायची आहे. सांकशी गडाचे आपले छोटे सेवेकरी काम करताना दिसत आहेत.
फुटल लोक नाही फुटणार. श्रेयाचा डोकं फुटला ना. अरे हा लागला.
इथे जी आपण दगडं काढलेली आहेत ती दगडं आपल्याला गडाच्या माथ्यावर घेऊन जायची आहेत. अशी पूर्ण आपल्या धारकरीची लाईन लावून इथपर्यंत दगडाचा पोचलेले आहेत आपण. पूर्ण आपण मागाशी खालून दगड वरती येतात. तर मंडळी, काम चालू आमचं आणि भरपूर असा पाऊस वारा सुटलाय. पाऊस चालू आहे पण आमची mohim अजून चालूच आहे एकदम जोशामध्ये.
तर मंडळी, आता पाऊस गेला आहे, मोहिमेला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. कर्नाळा किल्ला पण आता स्पष्ट दिसायला लागलेला आहे.
पाऊस पडल्यामुळं खालची माती आहे ती चिकट झाली आहे, पाय सरतोय, तरी सुद्धा जोरात काम चालू आहे आमचा.
गरमागरम नाश्ता आलेला आहे,
खालचे दोन प्लेट काढण्यावरती. खास आमच्या धारकऱ्यांसाठी आज कांदे पोहे केलेले आहेत. आज एवढ्या पावसात आम्ही आमचे जे वरिष्ठ धारकरी आहेत त्यांनी एवढी मेहनत करून वर बनवले, वर आणले आणि यांना सर्वांना पोट भरावं म्हणून आज आम्ही हे करतोय.
गरमागरम.
जय श्रीराम.
कसे पोहे? गरमागरम. कशी चव कशी आहे?
एक एक मावळा गेला तो लढून.
सगळ्यांची लाडकी धारकरी दीपक दादा, काय बोलताय?
जय श्रीराम दादा. आता काय आम्ही नाश्ता केलाय, थोडं थांबतो, जरा आराम करतोय.
नमस्कार, जय श्रीराम.
आमचे सरदार तिकडे अविनाश दादा घाई करतात, पण आता काय आम्ही नाश्ता जास्त केल्यामुळे थोडं ढेपाळलो.
आमचे मुकादम तिकडे थांबलेले आहेत, कामासाठी सगळ्यांना बोलावत होता. हे आमचे उपमुकादम, हे वरती गेलेले मुकादम, मुख्य मुकादम.
सगळ्यांची लाडकी धारकरी दीपक दादा, काय बोलताय?
जय श्रीराम दादा. आता काय आम्ही नाश्ता केलाय, थोडं थांबतो, जरा आराम करतोय.
नमस्कार, जय श्रीराम.
आमचे सरदार तिकडे अविनाश दादा घाई करतात, पण आता काय आम्ही नाश्ता जास्त केल्यामुळे थोडं ढेपाळलो.
आमचे मुकादम तिकडे थांबलेले आहेत, कामासाठी सगळ्यांना बोलावत होता. हे आमचे उपमुकादम, हे वरती गेलेले मुकादम, मुख्य मुकादम.
बाई पार्वती दिसती छान, अहो पार्वती दिसती छान छान, आवडत बेलाचे
पान पान करत बेलाच पान पान करत बेलाच पान.
सज धज चतुरंग शंभू राज दल चले, सज धज चतुरंग शंभू राज दल चले, कंपित दिल्ली की सतरंज हुई आज है. शंभू विकराल भयो, कयामत काल भयो, दिल्ली में अकाल भयो, भय का ही राज है. जल में तरंग देख मुगल तुरंग डरे, जल में तरंग देख मुगल तुरंग डरे, केशरिया रंग देखे चढ़े जोर ताप है. खंडित बुरहानपुर दंडित मुगल भय, कंपित भागते कहे अरे भागो.
मराठे आगे, मराठे आगे, आगे. तर मंडळी, खाली दगडावर सगळी आपण चूल आणली आणि ही आता दगडी सगळी इकडे टाकण्यात आली.
सबसे काके विक्रम पाटील, सबसे काके विक्रम पाटील, सबसे काके विक्रम पाटील.
आता सगळे त्याचं काम उरकून वरती येणार आहेत. इथं आपण मस्त गीत वगैरे गायचे आहे आणि प्रत्येक सगळ्याचे मनोगत आपण ऐकणार आहोत.
वीरों की ये सेना लेकर, वीरों की ये सेना लेकर, राणा लड़ता मुगलों से, राणा लड़ता मुगलों से, हाथी पे सलीम है, चेतक पे राणा है, चेतक पे राणा है, हाथों में भाला है, हाथों में भाला है, आंखों में ज्वाला है, आंखों में ज्वाला है. देखो देखो चेतक हाथी के मस्तक पर चढ़ गया, देखो देखो चेतक हाथी के मस्तक पे चढ़ गया. समाधी आहे तेथे राजा शिवरायांची, समाधी आहे तेथे राजा शिवरायांची, समाधी आहे तेथे राजा शिवरायांची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. वैभवशाली जगती, वैभवशाली जगती.
गौरवाचं स्थान आहे,
गौरवाचं स्थान आहे. Raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे. Raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे. Raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे. लागली बाणाई तुला.
पहिलं पत्र गणपतीला,
पहिलं पत्र गणपतीला,
गणपतीच्या शारदाला,
गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला ना गणपतीच्या शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
कलर पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
दुसरं पत्र शंकराला,
दुसरं पत्र शंकराला,
शंकराच्या पार्वतीला,
शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला ना शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
कलर पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला,
औरंग्याला नडला शिवाजी राजा नडला,
औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला,
शिवाजी राजा नडला, शिवाजी राजा नडला.
शिवबाचे ते शौर्य पाहुणी शंभू राजा घडला,
शिवबाचे शौर्य पाहुणे शंभू राजा घडला.
शिवबाचे ते शौर्य पाहुणी शंभू राजा घडला.
शिवबाचे ते शौर्य पाहुणे शंभू राजा घडला.
दिल्लीचा तख्त वैभवा औरंग्याच्या तख्त वैभवा दोघे मारती ठोकर.
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबार. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणाची सदा सज्ज भवानी झाली, जुलूम करत्यांच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम,
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम,
महाराष्ट्रावर प्रेम अपार.
लढल्या स्वातंत्र्याचे
स्वातंत्र्याचे दार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, चमक्या बिजलीचा अवतार, चले खालीवरती वार, चमके शिवबाची तलवार.
मंडळी, जोरदार वारा आणि पावसाला सुरुवात होणार आहे, तर आता पटकन मी खाली जाणार आहोत, कारण भंडारा तयार आहे.
तर मंडळी बघा, जी टाकं सगळे आपण साफ करायला घेतलं होतं ते पूर्णपणे साफ झालेलं आहे. तर मंडळी यासाठी कमेंटमध्ये नक्की जय शिवराय लिहा. तर मंडळी हा आहे महाप्रसाद आजच्या भंडाऱ्याचं. सगळे धारकरी आता जेवायला बसलेत. बघा पंगत कशी वाटते.
साबणीनी धुवा, साबणीनी.
तर मंडळी हा होता आमचा सांकशी गडाचा भंडारा आणि गड संवर्धनचा व्हिडिओ. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही टेक केअर, बाय, काळजी घ्या, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभू.
जय शिवराय, जय श्रीराम.